यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहरात काही प्रभागात रस्ते आणि नालीच्या समस्या आहेत. देऊरवाडा पुनर्वसन विकासाच्या दृष्टीनं पूर्णपणे दुर्लक्षित असल्याचा आरोप येथील नागरिक करतायत.
आर्णी शहरात मेन लाईन मधील शिवाजी चौक ते आंबेडकर पुतळ्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर नगर परिषदेने चुरी टाकून देखील मोठमोठे खड्डे पडले असून या ठिकाणाहून पादचारी नागरिकांसाठी आणि वाहतुकीसाठी हा रस्ता त्रासदायक ठरतोय. अशीच भीषण अवस्था भाजी मंडईतून जाणाऱ्या जयस्वाल किराणा ते माहूर रोड, शास्त्रीनगर मधील काही रस्ते, भावसिंग नगर, ग्रीन पार्क या ठिकाणी देखील रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे. थेऊरवाडा पुनर्वसन 1995 पूर्वी अस्तित्वात आलंय. या ठिकाणी 1800 मतदार असलेल्या लोकवस्तीत मुख्य एक रस्ता सोडला तर इतर रस्ते मातीचे कच्चेच आहे. पावसाळ्यात या रस्त्यानं चालणं म्हणजे तारेवरची कसरतच असल्याचं येथील नागरिक सांगतायत. या प्रभागाचे नगरसेवक उदासीन असल्यानं या ठिकाणी अद्यापही नाली बांधकाम झालं नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय. तर घाण पाणी वाहून जाण्यासाठी नालीच नसल्यानं पावसाच्या पाण्यासह अस्वच्छ पाणी लोकांच्या घरात येत असल्यानं रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. तसेच देऊरवाडा पुनर्वसन या ठिकाणी पाणी, रस्ते, नाली अशा मूलभूत गरजा उपलब्ध नाहीये. त्यामुळे येथील रहिवाशांचे मोठे हाल होत आहेत. तर येथील नगर परिषद मराठी शाळेत पाण्याचे डबके आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय.
देवरवाडा आहे हा. माझं नाव मधुकर सत्तूजी मानकर आहे पूर्ण. मी इथं 95 पासून आहो रहिवासी. इथं आजपर्यंत कोणत्या गोष्टी अशा रोड नाही, नाल्या नाही, असं विकासाची गंगा इथं काही नाही. काहीच म्हणजे असं फार विचित्र काम झालेलं आहे इथं. त्याच्यामुळे याच्या पुढं असं दोन सदस्य होऊन राहिले इथं. याच्या आधी भोयरबाई झाले, आता ठाकरेबाई आहे. तर आम्हाला अजून रोड नाही व्यवस्थित, बरोबर नाल्या नाही.
या नाल्याच्या समस्या भक्कम बेकार आहे आमच्या इच्छा. नगरपालिका आमच्या इकडे काही लक्ष द्यायला लागली नाही, फक्त टॅक्स वसूल करायला लागली. आमचे
कोणता भाग आहे हा?
पिण्याचा पाण्याचा
देवराडी पुनर्वसन प्रभाग क्रमांक 1. इथं आमच्या कोण्या नगरपालिकेचा म्हणजे लक्ष नाही आहे, दुर्लक्ष आहे इथं पुरं.
काय काय समस्या आहे?
1989.
इथं रोड आणि नाल्या, बजरंगबलीचा परिसर पुरा आमचा रोडचे नाल्याचे प्रश्न लय गंभीर आहे इथं.
गावातली पाईपलाईन पूर्ण
गावातली पाईपलाईन, गावात कोण्या कोट्यात नळ जाते, कोण्या कोट्यात नळ जात नाही, ती एक समस्या. आमच्या गावाचे नगरसेवक आहे ते बी लक्ष देत नाही इथं.
काय नाव आहे?
त्याचं ठाकरे मॅडम,
आणि दोन आवड ते सांगितलं वाघमारे
कचरा कुंडी भरून जाते पूर्ण, पण
वाघमारे, शंकर वाघमारे बी आहे, शंकर वाघमारे आहे.
कचरा कुंड्या कोणी साफ करत नाही.
कोणी साफ करत नाही फोन लावल्याशिवाय. दोनदा तीनदा फोन लावल्यानंतर कचरा कुंडीवाला ट्रॅक्टर येते, तो पण अर्धा एक घंटा इथं बसून राहते आणि त्याला फोर्स केल्यानंतर तो साफ करते आणि अर्धवट कचरा कुंडी साफ करून तो परत वापस जातो.
आपल्या कचऱ्याचा टेंडर बी गेलेला आहे, ते कचरा सफाईसाठी आजपर्यंत गाडी आलेली नाही इथं. कचरा नेलेला नाही, काहीच नाही,
सुरुवातीपासून डांबरीकरण झालेलं नाही आहे, मातीचा रस्ता आहे. मातीचा रस्ता पावसाळ्यामध्ये तो भिजणारच, त्यामुळे नागरिकांचे
त्या रस्त्यावर गिट्टी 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 राहील, गिट्टी नावालाच राहिलेली नाही त्या रोडवर.
बस काहीच नाही.
काहीच नाही आहे.
गाठात चिखल राहिलेला आहे फक्त.
पावसाळ्यात वारंवार चुरीची मागणी करूनही चुरी फक्त इथं 50 ट्रिपा देवराडी पुनर्वसनमध्ये टाकलेले आहे असं यावर्षीच्या नियोजनात आहे, पैसे काढलेले आहे, पण इथं कुठलाही एकही ट्रीप चुरीची देवरवाडी पुनर्वसनमध्ये कुठं दिसलेली नाही.
दाखवलेला आहे. एक ट्रिप आलेली नाही इथं.
आणि लोकप्रतिनिधीला वारंवार इकडे आणून म्हणजे दाखवलं त्यांना, पण इथं कुठलंही काही विकास नियोजन काहीच नाही केलं त्यांनी.
प्रतिनिधी रफिक सरकार, NTV news Marathi, Arni, Yavatmal.